Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth M P T या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक असा आहे, कारण आज आपण माहिती करून घेणार आहोत की ज्या घरात मांजर पिल्लं घालते त्या घरात काय होत असतं. आणि मित्रांनो, ही गोष्ट आपण जाणून घेणे खूप गरजेचे आहे, कारण आजकाल मांजर तर प्रत्येकाच्या घरात दिसते. कारण मांजर तर तुम्ही खेडेगावामध्ये किंवा आपण शहरी भागात जरी पाहिलं तर मांजर पाळायला बऱ्याच जणांना आवडते. म्हणून हा व्हिडिओ बिलकुल स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मांजर या जगातील सर्वात लोकप्रिय असा पाळीव प्राणी आहे आणि जिथे कुठे मनुष्य आहे तिथे मांजर ही असतेच. प्रिय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की ज्या घरामध्ये मांजर आहे त्या घरामध्ये काय होते. जर तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये मांजर पाळत असाल किंवा येत असेल तर हा व्हिडिओ नक्की पाहायला पाहिजे. कुत्री आणि मांजर पाळणे हे आजच्या जमान्यामध्ये फॅशन बनली आहे. अनेक लोक कुत्री आणि मांजरे पाळत असतात, परंतु मित्रांनो, कुत्रे किंवा मांजर पाळणे ही चांगली गोष्ट आहे का हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रिय मित्रांनो, मांजरीबद्दल तुम्ही खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या असतील. मांजर ही वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असते हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. परंतु मित्रांनो, आज जे सत्य आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते सत्य प्रत्येकाने ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. शास्त्रानुसार या जगामध्ये असं एक सुद्धा घर नाही ज्या घरामध्ये मांजर येत नाही. मांजर प्रत्येक घरात जाते ज्या घरात माणूस राहत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का? जर तुमच्या घरात मांजर येत असेल आणि सारखी ती येत जात असेल तर या गोष्टीचा काय संकेत असतो, आणि जर तुमच्या घराच्या आजूबाजूला मांजर रडत असेल तर या गोष्टीचा काय संकेत असतो, आणि जर मांजर तुमच्या घरामध्ये तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर त्यासुद्धा गोष्टीचा काय संकेत असतो. तर मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर त्याचासुद्धा काय संकेत असतो. मित्रांनो, मांजर कमी उजेडामध्ये म्हणजेच रात्रीसुद्धा पाहू शकते. जवळजवळ पंच्याण्णव वर्षापासून मांजर मनुष्यासोबत आहे. तिचा जीवनकाळ जवळजवळ पंधरा वर्षाचा असतो. भगवान श्री हरिविष्णू म्हणतात, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते अशा घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. परंतु सत्य काय आहे हे तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच कळणार आहे. मित्रांनो, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक स्त्री राहत होती. त्या स्त्रीला एक पुत्र असतो, परंतु तिचा तो पुत्र अपंग असतो. तो सतत अंथरुणावरच पडलेला असतो. त्याला उठता येत नाही किंवा त्याला चालतासुद्धा येत नाही. त्याचे संपूर्ण अंग दुखत असते. त्या स्त्रीला असे वाटत असते की तिच्या पुत्राचं काय होणार आहे. प्रिय मित्रांनो, जेव्हा त्या मुलाला एक वर्ष पूर्ण होते तेव्हा त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो, परंतु तिचा तो दुसरा पुत्रसुद्धा पूर्णपणे अपंग असतो. तो सुद्धा त्या स्त्रीच्या पहिल्या पुत्राप्रमाणेच अपंग असतो. त्याला अंथरुणातून उठता येत नाही किंवा चालतासुद्धा येत नाही. आता त्या स्त्रीला आणखी चिंता सतावू लागते. ती विचार करू लागते की मला दोन पुत्र झाले, परंतु दोघेही अपंग आहेत. माझ्या दोन्ही पुत्रांचे भविष्य काय असेल? आणखी दीड वर्ष जाते आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. जेव्हा त्या स्त्रीला तिसरा पुत्र होतो तेव्हा त्या पुत्राची सुद्धा तीच अवस्था असते जशी तिच्या दोन पुत्रांची अवस्था होती. तो तिसरा पुत्र सुद्धा अपंग असतो. तो सुद्धा चालू किंवा फिरू शकत नसतो. तो सुद्धा सतत अंथरुणावरच झोपून राहतो. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता चिंता सतावू लागते. ती विचार करू लागते की मला तीन पुत्र झाले आहेत, परंतु तिघेही अपंग आहेत. यांचं भविष्य कसं असेल? माझ्यानंतर यांचे पालनपोषण कोण करेल? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकते? जेव्हापर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी यांचं पालनपोषण करू शकते, परंतु माझ्यानंतर यांचं पालनपोषण, यांची काळजी कोण घेणार आहे? मी गेल्यानंतर त्यांचं काय होईल? ही चिंता त्या स्त्रीला सतावत होती. मित्रांनो, आणखी एक दोन वर्ष जातात आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. प्रिय मित्रांनो, चौथा पुत्रसुद्धा अपंग असतो. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्राचा का जन्म होतो? माझ्या गर्भामध्ये नक्कीच काहीतरी दोष आहे. माझा गर्भच खराब आहे. हाच विचार करून ती स्त्री आणखी दुःखी होते आणि आणखी एक एक ते दोन वर्षानंतर तिला पाचवा पुत्र होतो. प्रिय मित्रांनो, तो पाचवा पुत्रसुद्धा त्याच्या भावांसारखा अपंग असतो. तो पाचवा पुत्रसुद्धा सतत अंथरुणावर पडूनच राहतो. मित्रांनो, आता ती स्त्री तिच्या सर्व आशा सोडून देते. आधी त्या स्त्रीला अशी आशा होती की एक पुत्र अपंग आहे तर दुसरा पुत्र चांगला जन्माला येईल. जेव्हा दोन पुत्र अपंग जन्माला आले तेव्हा तिसरा पुत्र चांगला जन्माला येईल अशी त्या स्त्रीला अपेक्षा होती. परंतु जेव्हा तिसरा आणि चौथा त्याचबरोबर पाचवा पुत्र अपंग जन्माला येतात तेव्हा ती स्त्री सर्व आशा सोडून देते आणि विचार करू लागते की माझ्या नशिबात हे अपंग पुत्र लिहिले असतील किंवा माझ्या गर्भातच काही दोष असेल. आणि हाच विचार करून ती स्त्री खूपच दुःखी होते आणि ती खूपच टेन्शनमध्ये राहू लागते. त्या स्त्रीला नेहमी चिंता असायची की तिच्यानंतर ती त्या पाच मुलांचे पालनपोषण को कशा प्रकारे होईल. ती स्त्री खूपच दुःखामध्ये असायची. सतत तिला तिच्या पाच पुत्रांची काळजी सतवायची. पुत्रांकडे पाहून तिचे अश्रू थांबत नव्हते. ती स्त्री रडत रडत तिच्या पाच पुत्रांचे पालनपोषण करत होती. मित्रांनो, काही वर्ष झाल्यानंतर त्या स्त्रीच्या घरामध्ये एक पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. मित्रांनो, त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर स्त्रीच्या घरामध्ये चार पिलांना जन्म देते. जशी ती मांजर चार पिलांना जन्म देते तसे स्त्रीचा पहिला पुत्र पूर्णपणे बरा होतो. तो त्याच्या अंथरुणावरून आता उठू शकतो व चालूसुद्धा शकतो. तो पूर्णपणे नॉर्मल झालेला असतो. त्यानंतर ती स्त्री त्या मांजरीच्या पिलांची खूप काळजी घेते व त्यानंतर ती मांजर पुन्हा चार पिलांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती मांजर पिलांना जन्म द्यायची तेव्हा तेव्हा त्या स्त्रीचा एक एक पुत्र पूर्णपणे बरा व्हायचा. अशा प्रकारे सर्व पुत्र पूर्णपणे बरे झाले. त्याचबरोबर त्या स्त्रीच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही.
शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचे तीव्र गतीने आगमन सुरू होते. त्या घरामध्ये सुख समृद्धी एवढ्या प्रमाणात येते की त्या घरातील लोक आकस्मिक धनसंपत्ती पाहून चकित होतात. मित्रांनो, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये सुख समृद्धी मोठ्या प्रमाणात येते. परंतु शास्त्रामध्ये असेही म्हटले गेले आहे की मांजरीला घरात पाळणे हे चूक आहे आणि ज्या घरामध्ये मांजर रडत असते ते सुद्धा खूप अशुभ असतं. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी चालला असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी गेली असेल तर या घटनेला अशुभ समजले जाते. असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर मांजर तुम्हाला आडवी येत असेल तर तुमचे ते काम अपूर्ण राहतं. असं सुद्धा म्हटलं जातं की तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर तुम्ही त्या कामासाठी जाऊ नये. जर तुमच्या घरात मांजर रडत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूप मोठा अशुभ संकेत समजला जातो. शास्त्रांच्या मते असे म्हटले गेले आहे की ज्या घरामध्ये मांजर रडत असते त्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या मनुष्याचा अकाली मृत्यू होत असतो. शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की मांजर पाळणे हे चुकीचं आहे. ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास असतो आणि म्हणूनच मांजर पाळणे ही खूपच अशुभ गोष्ट आहे. प्रिय मित्रांनो, जर तुम्हाला मध्यरात्री मांजर दिसत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूप मोठा अशुभ शुभ संकेत समजले जाते. आणि दुसरी गोष्ट ही सुद्धा आहे की ज्या व्यक् ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलं आहे की ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते किंवा ज्या घरामध्ये सारखी सारखी मांजर येत असेल तर ही गोष्ट आपल्यासाठी अशुभ आहे. आपल्या घरामध्ये जिथे जिथे मांजर फिरत असते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सतत येत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेली सकारात्मक ऊर्जेला सुद्धा या गोष्टीमुळे खूपच मोठी हानी होत असते. ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरातील सदस्यांच्या स्वास्थ्यावर सुद्धा याचा खूप मोठा परिणाम होत असतो. घरातील सदस्य सदस्य सारखे कोणत्या ना कोणत्या आजाराला सामोरे जातात. जर मांजर घरामध्ये मलमूत्राचा त्याग करत असेल तर आपल्यावर खूप मोठे संकट येण्याचेही संकेत आहे. असेही म्हटलं जातं की जर तुमच्या घरातील पाळीव मांजर अचानक कुठे जात असेल तर समजून जा येणाऱ्या काळात तुमच्यासोबत एखादी अशुभ घटना घडणार आहे. मांजर ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी लक्ष्मी माता यांची मोठी बहीण अलक्ष्मीचे वाहन आहे. मग मांजरीचा शुभ संकेत कोणता आहे? जर तुम्ही मांजरीला तिच्या पिल्लासोबत पाहत असाल तर हा शुभ संकेत समजला जातो. याचा अर्थ असा असतो की तुमची एखाद्या जुन्या मित्रासोबत किंवा जुन्या नातेवाईकांसोबत भेट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्या चांगली बातमीसुद्धा मिळण्याची संभावना आहे. जर दिवाळीच्या रात्री तुमच्या घरी मांजर येत असेल तर ही गोष्ट शुभ समजली जाते. त्यामुळे तुम्हाला धनाची प्राप्ती होऊ शकते. जर मांजर डाव्या बाजूने उजव्या बाजूला जात असेल तर हा शुभ संकेत समजला जातो व एखाद्याच्या कुंडलीमध्ये राहू अशुभ स्थानावर असेल आणि राहूमुळे त्यांना अडचणींचा सामना करावा लागत असेल तर राहूच्या अशुभ प्रभावापासून वाचवण्यासाठी घरामध्ये मांजर पाळणे गरजेचे आहे. मांजर डाव्या बाजूला आडवी जात असेल तर हे अशुभ यासाठी समजलं जातं जातं कारण असं म्हणतात की मांजरीचे सहा ज्ञानेंद्रिये माणसाच्या सहा ज्ञानेंद्रियापेक्षा जास्त सक्रिय आहेत, ज्यामुळे मांजरीला घडणारे संकेत आधीच मिळतात. मान्यतेनुसार काळी मांजर आडवी जाणे तेव्हाच अशुभ समजले जाते जेव्हा मांजर उजव्या बाजूने डाव्या बाजूला जात असेल. अन्य स्थितीमध्ये जर मांजर आडवी जात असेल तर हे अशुभ समजले जात नाही. जेव्हा मांजर आडवी जाते तेव्हा ती तिची नकारात्मक ऊर्जा तिथे सोडून जाते, जी खूप वेळापर्यंत सक्रिय असते. खास करून काळ्या मांजरीसाठी ही गोष्ट जास्त लागू पडते. मांजर घरात येऊन रडत असेल तर यामुळे घरातील सदस्यावर मोठे संकट येण्याचे संकेत आहेत. मांजरी जर आपापसात भांडत भांडण करत असतील तर अशा परिस्थितीत त्या घरामध्ये शीघ्र एखादं भांडण होण्याची शक्यता असते. परंतु जर मांजर तुमच्या घरामध्ये येऊन पिल्लांना जन्म देत असेल किंवा मांजर तुमच्या घरामध्ये आनंदाने राहत असेल, तुम्ही तिची चांगल्या प्रकारे काळजी घेत असाल तर ही शुभ गोष्ट आहे. मांजर हा खूपच गोंडस असा प्राणी आहे. तिला जवळ घेण्यात, तिच्यासोबत खेळणं प्रत्येकाला आवडत असतं. जर तुम्ही तिच्यासोबत खेळत असाल, तिला जवळ घेत असाल, तीसुद्धा तुमच्यासोबत आपुलकीने राहते. मांजर तुम्हाला तिच्या आवाजाने वेगवेगळे संकेत देत असते. तिला भूक लागली असेल, तिला काही खायला हवे असेल तेव्हा ती माऊ करून आवाज देते. अशा प्रकारे आपण जर आपल्या घरात मांजर ठेवत असाल तर तिची चांगल्या प्रकारे काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायलासुद्धा विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.